नमस्कार, मालवणी कुकिंग या यूट्यूब चॅनलवर मी कीर्ती परब तुमचं सर्वांचं खूप खूप स्वागत करते. तर आज आपण कोकमापासून कोकमाच्या बीपासून म्हणजे कोकम बीपासून आपण बटर कसं बनवायचं त्याचा व्हिडिओ मी आज तुमच्यासाठी खास करून घेऊन आले आहे. खूप इम्पॉर्टंट आणि यूजफुल असा व्हिडिओ आहे, तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. हे आता कोकम बीपासून आपण बटर त्याचं कसं बनवायचं हे खूप म्हणजे औषधी आहे, तब्येतीसाठी सुद्धा खूप चांगलं आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. चला तर आपण व्हिडिओला सुरुवात करूया. तर कोकम बटर बनवण्यासाठी मी इथे कोकमाच्या बिया घेतल्या आहेत. तर ह्या मी बिया चांगल्या सुकवून त्याची टरफलं असतात ती खूप कडक असतात, त्याला खूप मेहनत असते काढायला. ते चांगले जड असे काहीतरी दांडा वगैरे घेऊन ते झोडून त्याच्यानंतर त्या बिया सगळ्या व्यवस्थित काढून घ्यायच्या असतात. तर ह्या मी आता 1 किलो बिया काढून घेतल्या आहेत सोलून. तर ह्या आता आपण स्वच्छ धुवून घेऊयात. तर इथे मी आता एका छोट्या टपामध्ये पाणी घेतलं आहे, हे तुम्हाला दाखवण्यासाठी घेतलं आहे मी, कारण ह्या खूप चांगल्या अशा स्वच्छ धुवाव्या लागतात, कारण ते बटर आपण खाणार आहोत तर त्याच्यासाठी खूप स्वच्छ अशा चांगल्या बिया चोळून धुतल्या पाहिजेत. तर मी तुम्हाला फक्त दाखवते, आता मी नंतर 3-4 पाण्याने मी हे धुवून घेणार आहे. अशा प्रकारे हे व्यवस्थित धुवून घ्यायचं आहे. बघा छान असे धुवून घ्यायचे. तर ह्या बिया ज्या आहेत त्या आता मी स्वच्छ धुवून एका सुती कपड्यावरती घालून सुकून घेतल्या आहेत. तर आता आपण पुढची रेसिपी बघूयात. तर ह्या बिया ज्या आहेत त्या आता तव्यावरती टाकून थोड्या थोड्या भाजून घ्यायच्या आहेत. हे भाजलेलं आपल्याला समजायचं कसं, तर ह्या बियांना थोडा थोडासा कलर चेंज होईल आणि थोडं त्याला तेल सुटल्यासारखं होईल की समजायचं की ह्या भाजल्या आहेत. जास्तसुद्धा करपेपर्यंत ह्या भाजायच्या नाही आहेत, तर थोड्याशा कुरकुरीत अशा करून घ्यायच्या आहेत. तर तुम्ही आता बघू शकता की या बियांचा कलर थोडासा बदलला आहे. आता ह्या बिया आपल्याला काढून घ्यायच्या आहेत. हे बघा, जास्त भाजायचं नाही आहे, एवढ्याच भाजून घ्यायच्या आहेत. आता ह्या आता काढून घेऊया आपण. हे परातीमध्ये ओतून घेतल्या आहेत. हे बघा छान अशा कुरकुरीत झाल्या आहेत त्या. तर अशाच प्रकारे मी सगळ्या भाजून घेते. हे बघा मी आता सर्व बिया भाजून घेतल्या आहेत. छान असा त्याला कलर आला आहे बघा आणि कुरकुरीतसुद्धा झाल्या आहेत. तर हे आता व्यवस्थित एकदम थंड करून घ्यायचं, गरम असताना मिक्सरला लावायचं नाही, थंड करून घ्यायचं, नाही तर ते मिक्सरमध्ये त्याचं तेल सुटेल, त्याच्यामुळे ते थंड करून व्यवस्थित घेऊन नंतरच ते मिक्सरला लावून घ्यायचं आहे. आणि ह्याच्यापूर्वी जे कोकोनटचं ते मुठियाल बनवायचे ते लोकं, ती जे व्हाईन असतं आपलं त्याच्यामध्ये ते कुटून बनवले जात होते, पण आता मिक्सरची सुविधा आहे, आपण मिक्सरला लावूया. बिया मिक्सरला लावण्याच्या पूर्वी मी इथे एक टोप घेतला आहे, हा 2 लिटरचा टोप आहे, त्याच्यामध्ये मी 1.5 लिटर पाणी टाकून घेतलं आहे आणि ते पाणी आता उकळायला ठेवलं आहे. तर आपण मिक्सरला बिया वाटून घेऊयात. आता ह्या ज्या भाजून घेतलेल्या बिया आहेत त्या थंड झाल्या आहेत, तर हे आपण थोड्या थोड्या मिक्सरमध्ये टाकून आता वाटून घ्यायची, याची पावडर बनवून घ्यायची, एकदम बारीक पावडर बनवून घ्यायची.
छान असे. हे आता बघू शकता तुम्ही, अशी पावडर एकदम बारीक अशी पावडर मिक्सरमध्ये बनवून घ्यायची बियांची. तर मी सर्व बिया वाटून त्याची पावडर बनवून घेते. आता या पाण्याला उकळी आली आहे, तर हे जे आपण बियांची पावडर केली होती मिक्सरमध्ये ती त्या पाण्यामध्ये टाकून घ्यायची आहे. आतमध्ये टाकून घेतल्यानंतर हे व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं, म्हणजे आपली जी आमटीची कन्सिस्टन्सी जेवढी असते ना त्या प्रमाणात हे ठेवायचं आहे. खूप जास्त घट्टसुद्धा ठेवायचं नाही आहे. तर हे व्यवस्थित मिक्स करून घेते आता. आता याला काय करायचं की एक मोठी उकळी येईपर्यंत गॅस फुल ठेवायचा आणि व्यवस्थित याला अशी उकळी आली ना की एक दोन उकळ्या काढून घ्यायच्या आणि त्याच्यानंतर मग गॅस आहे तो स्लो करून ठेवायचा. ह्याला खूप वेळ लागतो, चुलीवर केलं तर अतिउत्तम आहे, पण हे खूप वेळ लागतो याला, त्याच्यामुळे गॅसवर 1 ते 2 तास याला उकळत ठेवायला लागतं. तर याला मी आता असंच गॅसवर उकळत ठेवणार आहे आणि हे 1 ते 2 तास उकळून घ्यायचं, नंतर मी तुम्हाला दाखवणार आहे परत. हे आता 2 तास मी उकळून घेतल्यानंतर मी हे खाली उतरून घेतलं आहे टोप बघा, आणि याच्यावरती आता पूर्ण अशी तेलाची लेअर आली आहे, तुम्ही बघू शकता हे बघा. तर हे आता पूर्ण थंड करून थोडं, पूर्ण नाही केलं तरी थोडं थंड करून घ्यायचं आणि नंतर ते चमच्याच्या साहाय्याने बर्फाच्या पाण्यामध्ये हे तेल काढून घ्यायचं. आता एका परातीमध्ये बर्फाचं पाणी घेतलं आहे मी, फ्रीजमधचं थंड पाणी घेतलं आहे आणि त्या पाण्यामध्ये आता हे आपण जे तेल वरती आलं आहे ते काढून घ्यायचं आहे. हे आता बघू शकता तुम्ही चमच्याच्या साहाय्याने जे थोडं थोडं तेल वरती साईडला टोप थोडासा वाकडा करून घ्यायचा आणि मग त्याच्यात थोडं थोडं चमच्याने वरचं ते तेल आपण काढून घ्यायचं आहे अशा प्रकारे. हे बघा असं हे असं काढून घ्यायचं आहे. हे आता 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 परातीमध्ये तुम्ही बघू शकता की हे तेल जे आहे ते वरती यायला सुरुवात झाली आहे थंड पाणी असल्यामुळे. हे बघा, आणि त्याच्यात जे बारीक कण असतात ते बियांचे जे कण असतात ते पाण्यामध्ये खाली बसतील. तर अशा प्रकारे मी काढून घेते बाकीचं पण तेल आणि तुम्हाला नंतर दाखवते. हे बघू शकता तुम्ही, जे तेल आपण आता टाकलं आतमध्ये, पण ते थोडंसं आता वितळल्यासारखं झालं आहे, कारण जरी बर्फाचं पाणी असलं तरी त्याच्यामध्ये हे गरम पाणी थोडं थोडं गेल्यामुळे ते पाणी आता गरम झालं आहे, तर त्याच्यामध्ये थोडं थोडं वितळलं गेलं आहे. तर हे मी तुम्हाला दाखवते. अशा प्रकारे हे गोळा होऊन येतात. आता मी दुसऱ्या भांड्यामध्ये बर्फाचे खडे टाकून त्याच्यामध्ये मी तुम्हाला हे टाकून नंतर दाखवते काढून.
आता हे आम्ही मोठ्या परातीमध्ये टाकून घेतलं आहे बघा. आणि आता तुम्ही बघू शकता किती त्याचं जे तेल आहे, बटर आहे, ते किती आलं आहे ते बघा, भरपूर आलं आहे. 1 किलो बीपासून तर भरपूर बटर आलं आहे बघा. तर हे आता हाताने काढून घ्यायचं आहे वरचं वरचं, तुम्हाला दाखवते काढून कसे गट्टे झाले आहेत बघा. तर हे आता सर्व मी काढून घेते टपामध्ये आणि त्याच्यानंतर हे स्वच्छ धुवून घ्यायचं आहे. आता मी ते परातीमधचं सर्व बटर काढून घेतलं आहे हे बघा, आणि एवढं बटर आपल्याला मिळालं आहे बघा. तर हे आता स्वच्छ धुवून घ्यायचं आहे, परत अजून एका पाण्याने हे स्वच्छ असं धुवून घ्यायचं. त्याच्यामध्ये जे काळे जे बियांचे थोडेसे कण असतात तर ते पण निघून जातील, म्हणून हे आता 2-3 पाण्याने मी स्वच्छ धुवून घेते. हे धुवून असं वरचं वरचं काढून घ्यायचं आहे बघा अशा प्रकारे असं. आता हे मी स्वच्छ धुवून घेते. आता हे मी 2 ते 3 पाण्याने स्वच्छ धुवून घेतलं आहे. पाणी त्याच्यातलं निथळून घ्यायचं आणि हे बघा एवढं आपल्याला हे बटर मिळालं आहे. तर हे आता आपण गॅसवर ठेवून घ्यायचं आहे. हे परत एकदा आपल्याला कडवून घ्यायचं आहे. तर हे आता मी गॅसवर ठेवून घेते. हे आता जे बटर आपण काढून स्वच्छ धुवून घेतलं आहे ना, तर ते मी आता गॅसवर ठेवून घेतलं आहे. जसं आपण लोणी कडून घेतो की नाही त्याच प्रकारे हे करायचं आहे. तर हे आता मी बटर स्वच्छ धुवून आता हे कडवायला ठेवलं आहे. कडवायला ठेवायचं कशासाठी, तर त्याच्यामध्ये जे पाणी वगैरे असतं तर त्या पाण्याच्या अंशामुळे ते खराब होऊ शकतं लवकर, आणि ते खराब होऊ नये म्हणून हे आपल्याला स्वच्छ असं धुवून घेऊन ते कडवून घ्यायचं असतं. त्याच्यातलं पाण्याचा अंश पूर्ण जायला पाहिजे, असं पूर्ण तडतड तडतड उडेल ते पाणी असताना, आणि ते जेव्हा बंद होईल पूर्ण उडायचं तेव्हा समजून जाईल की त्याच्यातलं पाण्याचा अंश संपला आहे, आणि नंतर मग ते आपल्याला उतरून घ्यायचं. तर हे मी आता कडवून घेते. तर हे आता बघू शकता तुम्ही, हे बघा आता ह्याचे थोडेसे बुडबुडे कमी व्हायला आले आहेत आणि हे कमी कमी होत चालले आहेत. आता हे कमी कमी होऊन जेव्हा पाणी पूर्ण जेव्हा त्याच्यातलं संपून जाईल तेव्हा ते पूर्ण असं शांत होईल. मग ते झालं की आपल्याला हे गॅस बंद करायचं आहे आणि मग हे आपण थंड करून, थोडंसं थंड करायचं, कारण जास्त थंड करत गेला तर ते घट्ट होत जाईल. मग थोडंसं थंड करून नंतर मग ते ओतून घ्यायचं आहे भांड्यामध्ये गाळून. तर हे आता पूर्ण आपलं होत आलं आहे. तर आता मी थोड्या वेळाने गॅस बंद करते. हे बघा आत्ता त्याचे पूर्ण बुडबुडे थांबले आहेत. हे बघा एकदम स्वच्छ आणि छान असं आपलं हे बटर तयार झालं आहे बघा. ते आता मी गॅस बंद करून घेतला आहे. आता हे थोडा वेळ थंड करून नंतर आपण गाळून घ्यायचं आहे. तर आता बटर हे थोडंसं थंड झालं आहे, तर आता हे आपण गाळून घेऊयात. एका भांड्यामध्ये व्यवस्थित असं गाळून घ्यायचं आहे ते.
आता हे माझ्याकडे प्लॅस्टिकचे आईस्क्रीम कंटेनर आहे, तर त्याच्यामध्ये मी हे आता ओतून घेते आहे. बघा किती शुद्ध आणि स्वच्छ आलं आहे बघा हे बटर, आपलं kokam butter खूप छान आणि खूप औषधीसुद्धा आहे हे. व्हिडिओ कसा वाटला तो तुम्हाला नक्की मला कमेंटमध्ये सांगा. आवडला असेल तर तसंही सांगा, नाही आवडला तरीसुद्धा सांगा, पण सांगा. खूप छान असं आपलं हे kokam butter तयार झालं आहे बघा. आता हे काय करायचं आपल्याला फ्रीजमध्ये ठेवायचं नाही, हे रूम टेम्परेचरला आपल्याला थंड करायला ठेवून घ्यायचं आहे. 1 ते 2 तासांनी हे व्यवस्थित थंड झाल्यावर ते थोडंसं घट्ट होईल, नंतर मी तुम्हाला हे दाखवते. हे बघू शकता आता तुम्ही छान असे कोकमाचं बटर आपलं मी जे सेट करायला ठेवलं होतं ते छान असं सेट झालं आहे बघा. हे फ्रीजमध्ये सेट करायचं नाही किंवा फ्रीजमध्ये स्टोअर पण करायचं नाही, बाहेरच ठेवायचं. फ्रीजमध्ये ठेवलं तर हे खूप कडक होतं. तर हे बघा आता छान असं मऊसूद आपलं हे बटर तयार झालं आहे. खूप आयुर्वेदिक बटर आहे, खूप आयुर्वेदिक आहे. तुम्ही मिळालं तर तुम्ही नक्की वापरून बघा. मुंबईच्या ठिकाणी हे बनवू शकत नाही, पण गावी तुम्ही मिळाल्या जर कोकमाच्या बिया तर तुम्ही बनवून नक्की बघा. खूप छान झालं आहे बघा. आणि व्हिडिओ कसा वाटला ते मला नक्की कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओ थोडा जरी आवडला असेल तर लाईक शेअर करा, कमेंट्स करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब पण करा. बाजूचं बेल आयकन दाबायला विसरू नका, जेणेकरून माझ्या प्रत्येक व्हिडिओची नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत सगळ्यात आधी येईल. तोपर्यंत भेटूया आपण पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत मस्त राहा आणि स्वतःची काळजी घेत राहा.